झालं रुपाचा आणि रुपाच्या का घरधन्याचं चालू टिंगम टांगी. चला निंद्याले.
कोणतं धडा नाही, मला घेऊ लाग, मला घेऊ लाग.
हे पहा रुपा आणि रुपाचा कारभारी. नाही वा, नाही वा, इंजेक्शन नका देऊ, निंदता नाही येईन मग.
2 तास सारे दिवसभर चालू आहे.
हा हा, पाय ना तास कसं केलं.
काय तर आम्हाला काय खुरपं कुठे गेलं?
हे पहा किती तण झालं आमच्या वावरात. पराठी चांगली आहे, तण लय आहे. फक्त इचू आणि केना, इचून केनाच आहे आमच्या वावरात. पाणी थांबून नाही राहिलं, पाणी चालूच चालूच आहे. हे पहा वातावरण. पाण्याचं वातावरण झालं पा. पाणी येते आता जोरात. पाण्यानं सगळं वाहून नेलं एवढं पराठी. एक एक तास पुरवलं, आता दुसरं आणा लागते. दुसरं आणलं की मग हे पुंजे उचला लागत. हे पुंजे नाही उचलले, पाणी आलं तर हे पुंजे डबल लागतात.
या माणूस ना बाई. खरोखर तुम्ही माझ्याजवळ बसत जाता नका बा. मला माले तसं आवडतात निंदणं. तुम्ही हातीच नाही घेऊ लागत मला.
हा हाय ब.
हा हाय हो आता.
उद्या उद्या सांग.
उद्या घेऊ लागला का तुम्ही ना? इकडे पाना व.
चाल ना नीन या बाय, पाय ना मला मुठा उचला लाग.
बाई.